सातपूर प्रभाग क्रमांक 8 मधील सद्गुरुनगर परिसरातील कॅनल रोड येथे रात्री सुमारे 12 वाजेच्या सुमारास भले मोठे निलगिरीचे झाड भाऊसाहेब शिंदे यांच्या घरावर कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान हा प्रकार पालिका प्रशासनाच्या दिरंगाईचा आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेचा जिवंत नमुना असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. नाशिक महानगरपालिकेने पावसाळीपूर्व कामे केल्याचा दावा या घटनेने फोल ठरवला आहे. पावसाळ्यापूर्वी झाडांची छाटणी करणे क्रमप्राप्त असताना नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभाग याकडे कानाडोळा केला असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर परिसरातील जागरूक नागरिकांनी तात्काळ माजी सभागृह नेते तसेच मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्याशी संपर्क साधला. पाटील यांनी रात्रीच महापालिकेच्या उद्यान विभाग, अग्निशामक दलाला तसेच महावितरणच्या अधिकाऱ्यांना सूचना देत सकाळी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. यावेळी MSCBचे अधिकारी आणि महापालिकेचे कर्मचारी यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. यावेळी झाडांची छाटणी, विद्युत वाहिन्यांचे काम सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या. विशेषतः भूमिगत विद्युत वाहिन्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे असे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी राहुल इघे, आनंद पाटील, अनिल मेढे, मुकेश नेहरकर, भाऊसाहेब शिंदे, अनिल गायकवाड, दत्ता ठोकळे, संदीप पाटील, कपिल अहिरे आदींसह नागरिक उपस्थित होते. स्थानिकांनी वारंवार महानगरपालिकेकडे तक्रार करूनही कोणतीही पूर्वतयारी व झाडांची छाटणी करण्यात आलेली नाही. या प्रकाराने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून भविष्यात मोठी जीवितहानी होऊ शकते. स्थानिक आमदारांकडे संपर्क साधूनही कोणताही प्रतिसाद मिळत नाही. याउलट एवढ्या रात्री फोन करू नका असे प्रत्युत्तर दिले जाते. हे अत्यंत दुर्दैवी आहे अशी खंत स्थानिक रहिवासी आनंद पाटील यांनी व्यक्त केली आहे.
मी आनंद पाटील, प्रभाग क्रमांक 8 मध्ये सद्गुरुनगर म्हणून एक नगर आहे. तिथे गेली बऱ्याच महिन्यांपासून आम्ही वारंवार महानगरपालिकेला अर्ज दिलेले, बऱ्याच वेळेस आम्ही सांगितलंय की ते आम्हाला धोका आहे, जीवितहानी होऊ शकते, मात्र कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. आज त्या कारणामुळेच आज जीवितहानी झाली असती, पण सुदैवाने ती जीवितहानी झालेली नाहीये. आपण बघू शकता घराच्या एकदम जवळच झाड पडलं, मात्र जीवितहानी झाली नाहीये. आणि रात्री आम्ही इथले जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना नागरिकांनी फोन केला, सीमाताई हिरे, तर त्यांच्या फोन कोणीतरी रिसीव्ह केला आणि त्यांनी आम्हाला डायरेक्ट या पद्धतीने सांगितलं की रात्रीची वेळ आहे आणि आम्हाला फोन करू नका परत. म्हणजे या पद्धतीने आम्हाला सांगितलं जात आहे. मग आम्ही दाद मागायची कोणाकडे? आम्ही काही वेळातच अण्णांना फोन केला, दिनकर अण्णा पाटील यांना. ते लगेच सकाळी इथे उपस्थित आहे आणि त्यांनी सर्व कामाची योग्य नियोजन आखलेलं आहे. आणि ही जी विद्युत वाहिनी आहे ती देखील अंडरग्राऊंड करण्यासाठी आम्ही अण्णांना विनंती केली आहे, त्याचं देखील काम अण्णांनी हाताशी घेतलेलं आहे. आम्हाला असंच धडाडीचे व्यक्तिमत्वाची गरज आहे आणि आम्ही सदैव दिनकर अण्णा पाटील यांच्यासोबत आहे. धन्यवाद.
आज सद्गुरू नगरमध्ये प्रभाग क्रमांक 8 नाशिक महापालिका त्या भागामध्ये इतकी झाडं वाढलेली आहेत. रात्री 12, 12:15च्या दरम्यान एक झाडाची फांटी पडून या रिक्षावर पडलं आणि हे घर सुद्धा त्या घरावर पडलं असतं, पण एमएसईबीच्या तारा सुद्धा या ठिकाणी तुटलेल्या आहेत. रात्री मला वाटतं इथल्या लोकप्रतिनिधी त्यांना नागरिकांनी फोन केले, पण ते म्हणे एवढ्या रात्रीचा फोन करायचा नाही, याच्या पुढे काही फोन करायचा नाही. आणि आज नागरिकांवर एवढी हा प्रसंग वाईट होता. जर लोकप्रतिनिधी असे म्हणत असतील, तुम्हाला ते सांगणारच आता, परंतु हे योग्य नाहीये. आणि नाशिक महापालिकेने सुद्धा ताबडतोब या ज्या धोकादायक झाडं आहेत, जे धोकादायक फांट्या आहेत, त्या ताबडतोब काढल्या पाहिजे आणि जनतेला, इथल्या नागरिकांना संरक्षण दिलं. रात्रभर हे सगळे पाय मावल्या घाबरून आज घरामध्ये त्या बसल्या नाही. जागरण केलं त्यांनी की जर आपल्या घरांवर अजून काही झाड पडलं तर आपलं जीविताचं काय होईल. तर मला वाटतं महापालिकेने दखल घ्यावी आणि जे लोकप्रतिनिधी निवडून दिले ते लोकांना म्हणतात रात्रीचा फोन करू नका, मात्र मतदानाच्या टायमाला सांगतात 24 तास आमचा फोन चालू असतो. नागरिकांना अशा पद्धतीने उत्तर देणं योग्य नाही आहे. मी नागरिकांना नम्र विनंती करेल, आपल्याला जेव्हाही काम असेल तेव्हा आम्हाला कधीही फोन करा, आम्ही आपल्या सेवेसाठी कायम उपलब्ध आहोत. आता या ठिकाणी एमएसईबीचे अधिकारी बोलवले, महापालिकेचे उद्यानचे अधिकारी बोलवलेले आणि ते आता या ठिकाणी या ज्या ज्या धोकादायक झाडं आहेत, फांद्या आहेत ते काढतील. इतक्यातच मी भदाने साहेबांशी सुद्धा बोललोय. एमएसईबीचे रिच्युअल साहेब या ठिकाणी येत आहेत. तर आपण सगळ्यांनी जागरूक राहून अधिकाऱ्यांनी सुद्धा पावसाळ्यामध्ये जी जी झाडं धोकादायक आहे ती काढली पाहिजे, फांट्या धोकादायक आहे त्या काढल्या पाहिजे. एमएसईबीने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.